FM band 100.6 मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. 8:42 होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय आरोग्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या आरोग्य तसंच मुख्य सचिवांची बैठक झाली. कफ सिरपच्या गुणवत्तेवर आणि तर्कसंगत वापरावर या उच्चस्तरीय बैठकीत चर्चा झाली. सर्व औषध उत्पादकांनी सुधारित शेड्यूल एमचं काटेकोर पालन करणं आवश्यक असल्याचं आरोग्य सचिवांनी या बैठकीत अधोरेखित केलं. नियमांचं पालन न करणाऱ्या युनिट्सचे परवाने रद्द करावेत असे निर्देशही त्यांनी दिले. 68व्या राष्ट्रकुल संसद परिषदेमध्ये भारताचं प्रतिनिधीमंडळ लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्या नेतृत्वाखाली सहभागी होणार आहे. राज्यसभेचे उपाध्यक्ष हरिवंश सिंह, 24 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातले मिळून 36 तालिका अध्यक्ष आणि 16 सचिव यांचा या पथकात समावेश आहे. बार्बाडोसमध्ये ब्रिज टाऊन इथं आजपासून येत्या 12 ऑक्टोबरपर्यंत ही परिषद चालेल. नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्यासाठी अर्ज भरला. यावेळी गडकरी यांच्या निवासस्थानी नागपूर भाजपाचे अध्यक्ष दयाशंकर तिवारी, नागपूर विभागाचे नोंदणी प्रमुख माजी आमदार सुधाकर कोहळे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. ऐन दसरा सणाच्या काळात झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरानं भेंडी, गवार, काकडी आणि भोपळा यासारख्या भाजीपाल्यांचे दर तिप्पटपर्यंत वधारले. बटाटा, कांदा आणि लसूण यांचे भाव मात्र बाजारात स्थिरच राहिले. या वाढलेल्या दरामुळे गृहिणींचे अर्थकारण आणि महिन्याचे गणित चुकले आहे. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज कोलंबो इथं भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना सुरू आहे. पाकिस्ताननं नाणेफेक जिंकत प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. भारतानं पाकिस्तानपुढे 248 धावांचं आव्हान ठेवलं असून शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा पाकिस्तानच्या 12व्या षटकात 3 बाद 26 धावा झाल्या होत्या. पाकिस्तानच्या 12व्या षटकात 3 बाद 26 धावा झाल्या होत्या. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया इथं अनेक ठिकाणी आणि नागपूर इथं काही ठिकाणी आणि विदर्भातील वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित होईल. नमस्कार.
FM band 100.6 मेगाहर्ट्झवर आकाश.